लेकरांना खोड्या केल्याच पाहिजे, त्याच्याशिवाय आनंद मिळेल का? ऐका बघा, माझी पोरगी ते मकर संक्रांतीला म्हणे, पप्पा मला ऊस आणून द्या. ते ऊस आणून दिला, म्हणे मोडून द्या, मोडून दिला, म्हणे आता ह्यो जोडून द्या. काय डोंबलं जोडून द्या आता? अहो काय लेकराचं काय असतं ते, कधी बी काय बोलतील काय सांगता येतं का लेकराचं? एक पोरग शाळेत टोपी घालून जायचं, शाळेत टोपी घालून जायचं. ते मास्तर म्हणले, का रे तू एकटाच टोपी घालून येतो कशामुळं? ते पोरग म्हणे, आपल्या डोसक्यात काय चाललंय हे कोणाला कळलंच नाही पाहिजे म्हणे, झापूनच येतो म्हणे मी आपण. काय अवघडच काम आहे करण्यासारखं. एका पोराला पोलीस स्टेशन, जरा फोर जी विनोदही मला लय खालच्या दर्जाचे विनोद येत नाही, कळत असेल तर बघा. एकाला पोलीस स्टेशन मध्ये नेलं बारक्या पोराला, आणि तिथं ते फोटो लावलेले होते त्या चोरांचे, गुंड्यांचे, आतंकवाद्यांचे. ते पोरग म्हणे, साहेब हे फोटो कोणाचे येतो? ते साहेब म्हणले, अरे आतंकवादी चोर डाकू आहेत. मग म्हणे फोटो कशाला लावले? ते साहेब म्हणले, अरे यायला पकडायचंय. ते पोरग म्हणे, मग फोटो काढतानाच पकडायचं ना.